Good afternoon everyone. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे डबल ओ अकॅडमी या चॅनलवर. तर आज आपण जाणून घेणार आहे की टी ई टी पेपर दोनसाठी कुठल्या कुठले पुस्तकं वापरले पाहिजे, जे की आर्ट कॅन्डिडेट जे आहे भरपूर प्रमाणात याकडे कल वळण्याचं आहे. जे काही महिला असतील त्यांनी सुद्धा जर उत्तम बुक्स वापरले तर त्यांना चांगले चांगले गुण मिळतील. ठीक आहे, बरेच लोक जे आहे खूप सारा गॅप झालेला असतो आणि त्यामुळे अभ्यासाला त्यांनी लागणे किंवा चांगले पुस्तकं असतील तर त्यांना ते चांगले मार्क्स मिळणार आहे. ओके, तर बुक्स यादी बघण्याआधी तुम्हाला सांगू इच्छिते की आपण बालमानसशास्त्र जे आहे पेपर एक आणि पेपर दोनची कंबाईन तयारी करून घेतो, जेणेकरून सर्वच प्रश्नांची त्यांना योग्य उत्तर आली पाहिजेत किंवा कशा प्रकारे तो क्वेश्चन सॉल्व्ह केला जातो हे समजतील. तर आपल्या बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, डबल ओ अकॅडमी जे आहे ते शंभर शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळावं या उद्देशाने काम करते. तसंच त्यासोबत बेसिकपासून आपण तयारी घेतो किंवा एका बॅचमध्ये फक्त पन्नास कॅन्डिडेटला ॲडमिशन देण्यामागचं कारण हे आहे की टू वे कम्युनिकेशन झालं पाहिजे. तसंच टेस्ट सिरीज असतील, मोफत नोट्स असतील, लेक्चर्स अनलिमिटेड पाहण्याची सुविधा देखील आपण दिली आहे आणि लेक्चर्स डाउनलोड देखील. तुम्ही जर बाहेर बघसाल तर डाउनलोडची फी वेगळी लागते आहे, पण आपल्याकडे एकत्रित देत आहे आणि फी काही जास्त नाही आहे, फक्त आणि फक्त पंधराशे रुपये फी आहे. तर चला पेपर आता आपण जे बघणार आहोत, बी एड जे आहेत, ज्यांचं बी एड झालेलं आहे, ग्रॅज्युएशन प्लस बी एड ज्यांचं झालं आहे ते पेपर दोन हा फॉर्म भरणार आहे टी ई टीचा. ओके, तर जे आता आर्ट कॅन्डिडेटचे व्यक्ती आहेत त्यांना काय करावं लागते, मराठी, बालमानसशास्त्र, इंग्रजी आणि सामाजिक शास्त्राचे त्यांना साठ क्वेश्चन असतात. ठीक आहे, तर त्यांच्यासाठी पहिले बुक सांगते आहे ते म्हणजे त्यांना दीडशे क्वेश्चन आहे आणि दीडशेच मार्क आहे. ओके, तर जर मराठीसाठी सांगायचं आहे तर आता तुम्हाला पहिली गोष्ट माहिती आहे, जर तुम्ही पेपर एक भरत असणार तर तुम्ही सहावी ते आठवी पर्यंतचे शिक्षक म्हणून रुजू होणार आहे, तर तुम्हाला थोडं पेपर वन पेक्षा पेपर टू ला हार्ड लेवलचे क्वेश्चन्स मिळतील. तर यासाठी फक्त आणि फक्त तुम्ही शिंदे सरांचं बुक वापरा मराठी व्याकरणसाठी. ठीक आहे, कारण व्याकरणची लेवल सुद्धा इथे वाढवण्यात येणार आहे, त्याप्रमाणे तुम्हाला व्याकरण विचारलं जाणार आहे. इथे सुद्धा तुम्हाला मराठीमध्ये उतारा दिलेला असतो, कविता दिलेली असते, ते तुम्हाला त्याचं आकलन करून त्याची उत्तरं द्यायची आहेत. नंतर तुम्हाला व्याकरणचे क्वेश्चन्स असतात. ठीक आहे, दुसरा पार्ट जर पाहिला तर बालमानसशास्त्र, यासाठी मी सांगेल की डबल ओ अकॅडमीची नोट्स घेतली तरी हरकत नाही, किंवा कुणाला हवी नसेल तर त्यांनी फडके प्रकाशनचं बुक वापरा. ठीक आहे, त्यातून सुद्धा तुमचे कव्हर होतात. फक्त एम सी क्यू वाचू नका, हे गोष्ट टाळा, कारण तुम्हाला जर दोन हजार चोवीसचा पेपर क्रॅक करायचा असेल तर अभ्यास तुम्हाला सुरुवातीपासून चांगला करावा लागेल. नंतर आहे इंग्रजी. इंग्रजीसाठी सुद्धा मी तुम्हाला सांगेल की तुम्ही ज्या लेवलसाठी शिक्षक म्हणून रुजू होत आहे तर तुम्हाला थोडं पाचवी ते आठवी पर्यंतला ज्या प्रकारे ग्रामर आहे किंवा शिंदे सरांचं बुक असेल त्याप्रमाणेच अभ्यास करायचा आहे. ओके, नंतर आहे सामाजिक शास्त्र. आता सामाजिक शास्त्र म्हटलं म्हणजे फक्त काही एक विषय नाही, यामध्ये बाकी देखील घटकांचा समावेश असतो, जसं भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र, राज्यघटना, विद ह्या अशा सर्व गोष्टींचा समावेश एकत्रित केला जातो. चालू घडामोडी देखील यामध्येच मोडल्या जातात. ठीक आहे, तर तुम्हाला ह्यामध्ये साठ क्वेश्चन येणार आहे, साठ मार्कासाठी येणार आहे, जे आर्ट बॅकग्राऊंडचे आहेत. ठीक आहे, तर आता बीकॉमवाला, फॉर एक्झाम्पल बीकॉमवाला जर कॅन्डिडेट असेल तर त्याला ठरवावं लागेल त्यांनी साय म्हणजे गणितचे साठ क्वेश्चन सॉल्व करायचे आहे किंवा सामाजिक शास्त्राचे. ओके, तर भरपूर लोकांचा कल असतो की गणित विज्ञानच्या जागा जास्त आहे तर मी ते घेतो. तसं करू नका. तुमच्या व्यवस्थित तुमच्या सब्जेक्टनुसार, ग्रॅज्युएशनच्या सब्जेक्टनुसार तुम्हाला हे चूज करावं लागते. तर सामाजिक शास्त्रामध्ये आणखी देखील जे घटक येतात ते सुद्धा वाचावे लागते. ठीक आहे, आणि आणखी तुम्हाला सांगते, यासाठी जर तुम्हाला वाचायचे असतील तर पाचवी ते आठवीचे बुक वाचा. ठीक आहे, उत्तम आहे की तुम्ही तिसरीपासून जर सर्वच बुक्स वाचले, तिसरी ते आठवीपर्यंतचे बुक्स वाचले तर यामध्ये सगळंच कव्हर होते. तिसरी ते आठवीपर्यंत वाचा किंवा पाचवी ते आठवीपर्यंतचे सर्व विषयाचे सर्व बुक्स वाचायचे आहे. हे ऑरमध्ये आहे किंवा डबल ओ अकॅडमीचे तुम्ही नोट्स देखील मागवू शकता. एनी how तुम्हाला हे पास करायचे आहे. तसंच जर आपली जर अकॅडमीचा कोर्स घेतला तर पंधराशे रुपयामध्ये माफक स्वरूपात कोर्स आहे. तसंच तुम्ही फ्युचर देखील बघू शकता. ओके, तर सामाजिक शास्त्रासाठी मी तुम्हाला सांगितलं आहे, आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे, नवीन बॅच सुरू झाली आहे, ॲडमिशन देखील ओपन आहे. जर तुम्ही पेपर दोन भरत असणार आणि आर्ट बॅकग्राऊंडचे जर कॅन्डिडेट असणार तर तुम्ही नक्की ॲडमिशन घ्या आणि ही एक्झाम फर्स्ट अटेम्प्टमध्येच क्रॅक करा. ओके, तर तुम्हाला ऑनलाईनच लेक्चर्स आहे. जर कोर्स जॉईन केला तर बाहेर कुठे येण्याची गरज नाही, ॲपच्या माध्यमातून तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. सुरुवातीला तुम्हाला फ्री लेक्चर्स इथे दिसतील, नंतर तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स खाली आयकॉनमध्ये दिसतील. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि काही क्वेश्चन असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.